गेल्या 4 महिन्यांपासून सोन्याच्या दरातील चढउतार सुरू आहे. मात्र सोने खरेदी करणाऱ्यांची संख्या आजही तेवढीच असल्याचं दिसून येत आहे. लग्न सराईच्या तोंडावर सोनं आणखीन महाग होण्याची शक्यता वर्तवली जाते. 15 मार्च पर्यंत 1 लाख रुपये तोळ सोन्याचा दर असण्याची शक्यता आहे. दिल्लीच्या सराफा बाजारात सोन्याचा भाव आज 50 रुपयांनी वाढून 89,450 रुपये प्रति 10 ग्रॅमवरती पोहोचला. चांदीचा भावही 700 रुपयांनी वाढून 1,00,300 रुपये प्रति किलो झालाय. 4 फेब्रुवारी 2025ला 10 ग्रॅम सोन्याचा दर 83,010 रुपयांवर होता. 5 फेब्रुवारी 2025ला 10 ग्रॅम सोन्याचा दर 84,657 रुपये होता. 6 फेब्रुवारीला 84,672 रुपये. 7 फेब्रुवारीला सोन्याचा दर 84,699 रुपये होता. 10 फेब्रुवारीला सोन्याचा दर 85,665 रुपये. 11 फेब्रुवारीला सोन्याचा दर 85,903 रुपयांवर पोहोचला. तर 20 फेब्रुवारीला सोन्याचा दर GST सह 92,185 रुपयांवर पोहोचलाय.